बघू शकता मित्रांनो, सुन्यादाने आपल्याला अजून मोठे दिलेत. ते आपण त्या सुन्यादाला सांगितलेलं की मोठे द्यायला, तर त्याने आपल्याला मोठे दिलेत आणून, बारा मोठे आहेत ह्याच्यात आणि आपल्याकडे अजून मोठे आहे. जेव्हा आम्ही बनवू तेव्हा दाखवूच तुम्हाला. सेम प्रोसिजर आहे, जसं आपण चिंबोरीचं कालवण केलं तसंच मोठ्यांचं पण कालवण करायचं असतं. हे नदीचे शिंगटे मासे आहेत, आज सकाळीच घेतले हे. मच्छीसाठी लसूण क्रश करते mummy. Good morning friends, welcome to new blog. आणि तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला आधीच दाखवले शिंगटे मासे, तर सकाळीच घेतलेत ते शिंगटे मासे आणि आज शिंगटे मासे बनवायचे आहेत. आणि मी खातो शिंगटे मासे, भाकरीबरोबर मस्त लागतात. आपला चहा आहे, हा मम्मीचा चहा आहे, हा माझा चहा आहे. चहा पण प्यायचा आहे आणि ते पण बनवायचे आहेत. साफ करून घेणार आहे, फोडायचे नाही ना हे, अंडी आहेत त्याच्यात, बाबुळी आहेत, तर ते फोडायचे नाही आहेत, फक्त असे जरा पाण्याने धुवून घ्यायचे. चाळणमध्ये आता काढून घेणार, परत धुणार त्यांना. पाणी ते टाकलंय,
बस माती लागते पण अंडी भरली.
बघा ह्याच्यात अंडी भरली आहेत आतमध्ये शिंगटे मासे. काल पाऊस पडत होता जास्त, तर हे मासे म्हणून भेटले. मळ्याचा पण मासा आहे, हा बघा, हा मळ्याचा मासा आहे. आणि हे जे असे मुशी दिसतात ना, ते शिंगटे बोलतात त्याला. ते तिखट टाकले आणि त्यानंतर हळद, त्यानंतर ह्याच्यात मीठ टाकणार, चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर तेल. आणि ही क्रश केलेली लसूण मस्त. हे आता हळूहळू एकत्र करायचे, ते काटे लागतात नाही तर लागतात ते काटे. हाताने एक नाही केले तर चमच्याने पण करू शकता तुम्ही. जरासं पाणी टाकायचं, आता हे गॅसवर ठेवलंय, आज गॅस आहे सध्या, नंतर स्लो करू. आणि आता आपण चहा पिऊ आपला. सध्या ह्याच्याबरोबर काय घेतलं नाही खायला, आपण असं चहा पिऊ. मस्त एकदम वातावरण आहे बघा, हिरवगार वातावरण आहे. आपण आता चहा पिऊ आपला, गरम चहा आहे. हा, अशा वातावरणामध्ये चहा आणि भजी भेटणं म्हणजे एक नंबर आहे. भजी नाही सध्या, पण चहा आहे ना मस्त. इथे असंच आहे, एक दिवस कुबे भेटतील, एक दिवस म-, म्हणजे आपले चिंबोऱ्या भेटतील, मच्छी भेटतील. आता हा वातावरण असं आहे की ह्याच्यात सगळ्या गोष्टी अशी येतच राहणार. वाम मासा, त्यानंतर शिवडा मासा, त्यानंतर असे बरेच मासे आहेत मोठे मोठे आहेत. ते पण लोक शेतात जाऊन मारतात. जेव्हा पाणी भरतं शेतामध्ये तेव्हा ते मासे शेतात येतात अंडी टाकायला. कधी कधी पंधरा पंधरा किलोचे शिवडे असतात. बघा. मच्छीला जास्त शिजवायला लागत नाही, मच्छीला जास्त जास्त हलवायची नाही, पण नाही मच्छी नाही तर ती तुटेल. मच्छी लगेच शिजते. आता बघा याच्यात कढीपत्ता टाकायला मग मी विसरली, तर वरून पण तुम्ही टाकू शकता. बघा कसं होतंय बघा. पाठीमागे तुम्ही बघितलं असेल पहिल्याच व्लॉगमध्ये, पहिल्याच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी कढीपत्त्याचं झाड दाखवलंय तुम्हाला. तर त्यातलाच हा कढीपत्ता आहे, मस्त एकदम शिजतंय. आणि ह्याला मग स्लो गॅसवर जरा ठेवणार आणि मग बंद करणार. तसं हे झा-, झालंच आहे. आणि एक सांगू, मच्छी एवढी फ्रेश होती ना की मी हाताने जेव्हा उचलली तेव्हा त्याच्यात जराही वास नाही आला त्या मच्छीचा. हाय फ्रेंड्स, आपण मागे आलो. पाठची जागा साफ केली आहे, पण साफ करण्याच्या ह्याच्यात <clears throat> इथे मोगऱ्याचं झाड होतं आपलं, तर ते काल त्यांनी चुकून तोडून टाकलं, इथूनच तोडून टाकलं. आता हे जेव्हा जेव्हा फुटेल तेव्हा आता त्याला परत फुलं येतील. बघू शकता तुम्ही.
आणि आता आपण काही वेलींची झाडं लावू जी झाडावर चढतील. त्यामध्ये मी लावणार आहे आपलं काकडी आहे, भोपळा आहे, त्यानंतर <clears throat> कारली आहेत. तर अशी काही झाडं लावणार आहे मी. पाऊस चालूच आहे तसा, तर पावसात भिजता भिजता लावू. छत्री पण आहे तशी. जरासं आपण इथे इथे आपण हे कारलीचं बी लावतोय. आपण आता हा भोपळा लावू. मी त्या आजूबाजूला पण लावून घेतलंय. तर हे कधी पण आपण असं उलटा लावायचे, जी टोकची बाजू असते ना तशी खाली लावायची, त्याच्यावर अशी जरा जराशी माती घ्यायची बस, बाकी काय नाही करायचं. तर बघू शकता फ्रेंड, आपण तिथे भोपळा लावलाय, तिथे लावलाय आणि मागे आपण कारली झाडाच्या बुंद्याशी लावले. आणि आता आपण हे दुधीचं बी लावू. तर हे पण आपण असंच असं खालच्या ह्याच्यातच लावू. हे पाऊस भरपूर पडत होता त्यामुळे बघा तळा भरलाय आपला आता, तरी त्या तिथे त्या कोपऱ्यात पाणी राहत नाही. तर आपण इथे दुधी लावू आणि नंतर आपण त्याला काहीतरी सपोर्ट, हे दुधीचं बी आहे आणि आपण इथे दुधी लावून घेऊ. एवढे सगळे एकदम नाही लावायच्या, कारण की झाडाला पण वाढायला जागा लागते. तर हे पण आपण तसेच उलटे लावायचे, म्हणजे जी टोकाची बाजू असते जी इकडे, ती टोकाची बाजू खाली जायला पाहिजे. जास्त प्रेस पण नाही करायचं मातीमध्ये. हे मध्ये एक लावू. ह्या बिया आपण पुढे लावू. जेव्हा पुढे इथे साफ होईल सगळं तेव्हा आपण इथे अजून त्या बिया लावू. आपल्याकडे अजून बिया आहेत, अजून झाडं आपण मागू आणि आपण बाकीच्या बिया त्या सगळ्या तिथे लावू. आणि जे आपण आता रोपं तयार केलेत, जसं तुम्ही ब्लॉगमध्ये माझ्या बघितलं असेल, त्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी ते बिया कशा ट्रेमध्ये लावल्या, रोपं तयार होतील. आपण सगळं त्या बाजूला जाऊन म्हणजे मातीचा आपण त्याच्यात असं भर देऊन आपण एक हे करू आणि तिथे ते ह्याचे बिया लावू, आपलं रोपं लावू आपले वांग्याची, मिरचीची, ती सगळी आपण रोपं आपण पाठी लावायचं. ते अजून साफ झालं नाही. हे इथे साफ झालेलं होतं म्हणून आपण प्रयत्न केला, लावलं इथे काय काय. इकडे पण आपण लावायचेत आपल्याला, इथे काकडीचे लावायचे ह्या बाजूला सगळे. पण ह्या बाजूला आपण जेवढं जमलं तेवढं आपण लावलं. बाकीचे बिया अजून आहेत माझ्याकडे, तर मी हळूहळू करून ते लावेलच. आणि पाऊस पडतोय तर म्हणून मी आता परत घरात जाईल. इथे आपल्याला भाकरी आहे आणि शिंगटे मासे आहेत. आपण टेस्ट करूया कसे लागतात. छान झालेत एकदम. गाबोळी आहे, मच्छीची गाबोळी. ही गाबोळी बघा, ही इथे असते. मस्त झालं एकदम. आता मी हे मस्त खाऊन घेतो. पाठी मस्त पाऊस पडतोय. अजून खूप काय दाखवायचं ब्लॉगमध्ये, फक्त आता दुपारचंच आम्ही जेवतोय. आणि हा तो विहिरीचा रस्ता. तर पाऊस पडल्यामुळे बघू शकता कसं वातावरण एकदम. त्या बाजूला जाऊ पाण्यातून. पावसाळी सँडल आहेत, बुटं काढून ठेवलेत. बघा पाणी आहे, सगळं पाणी ते शेतातून येत आहे आणि इथे जमा होत आहे. हे मोठे असतात ते असेच ह्या ठिकाणी भेटतात, असे ह्या शेतामध्ये, या शेतामध्येच असतात ते. तसे बाजू बाजू बाजूला असे मोठे असतात. तर बघू शकता पाऊस पडतोय आता आणि ह्या पावसाचा वातावरणमध्ये आपण मस्त एकदम एन्जॉय करतोय, चालतोय, खाली पण लक्ष देतोय. खाली काय असेल बसलेलं तर उगाच आपल्याला प्रॉब्लेम नको म्हणून खाली पण लक्ष देतोय. आपण आलो असतो रात्री इथे दाखवायला, पण सध्या नकोच, उगाच दाखवतो आता. ते बघा त्या पाण्याच्या तिथे तो मोठा आहे, गेला आतमध्ये पाण्यात. बघू आपण खाली जाऊन दाखवतो तुम्हाला.
रात्री समजा आपण आलो तर इथे एक व्हिजिट देऊ, शक्य तर जमणार नाही ते असं रात्री येणं, कारण की बघू शकता बघा अशा पाण्यातून यायचं आणि त्यात तो पाऊस आणि तुम्हाला शूट करून दाखवायचं, खरंच ते जमत नाही कधी कधी. ह्याच्यातच तो मोठा बसलेला होता, तर तो आतमध्ये गेला. तर अशा ह्याच्यात ह्याच्यात हे मोठे लपलेले असतात ह्याच्यामध्ये, जसा काळोख होतो तसे ते बाहेर निघतात. खेकड्याचं पिल्लू बघा, काल आपण जे खाल्ले चिंबोरी, बघा पाऊस पडतोय आणि आता अंधार होतोय. तसे आपल्याकडे मोठे तर आहेत, तर उद्या ते आपण बनवणारच आहोत. तर कशाला आपण एवढे रिस्क घेऊन इथे यायचं रात्रीचं एकदम अंधारात. आपण आता हा ब्लॉग इथेच बंद करू आणि उद्या भेटू. तर तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल पूर्ण म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघत जा, जेणेकरून मला सपोर्ट भेटेल, चॅनलला भरपूर ग्रोथ होईल. आणि कसं आहे की आता तर मी तुम्हाला भरपूर गोष्टी दाखवायच्या आहेत, भरपूर म्हणजे भरपूरच. आणि मी इथे आहे तोपर्यंत तुम्हाला आता भरपूरच गोष्टी दाखवूनच जाणार. आता ज्या दिवशी जमेल त्या दिवशी तुम्हाला एक असा ब्लॉग येईल ज्याच्यामध्ये मी मोठे पकडायला पण जाईल, मच्छी पण पकडायला जाईल. तर सबस्क्राईब करा आणि आता उद्या भेटू. Thanks for watching.